नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला एक व्हिडिओ टाकला होता, त्यातून एक प्रश्न सांगितला होता की त्या प्रश्नाचं उत्तर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि जरी त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर शोधा. तुम्हाला इंटरेस्ट कोणत्या विषयात आहे त्या विषयावरती प्रश्नाचं उत्तर शोधा आणि मला सांगा असं मी सांगितलं होतं. ते विषय होता जे काही त्रेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतलाय तर त्या प्रत्येक मंत्र्याकडे आता एक खातं, किमान एक खातं चांगलं खातं तर त्या मंत्र्याकडे आहे. मग त्या मंत्र्यात त्या खात्याकडून किंवा त्या खात्यातून आपल्याला काय मिळतं किंवा आपल्याला काय मिळालं पाहिजे आणि आपल्याला काय मिळू शकत होतं या बाबतीत तुम्हाला काय आयडियाज असतील, तुमच्याकडे तुमच्याकडे काय कल्पना असतील तर त्या मला सांगा बोललो होतो. कारण आपण ती सिरीज चालू करतोय जी प्रत्येक मंत्र्यांनी दिव्यांगांसाठी त्या मंत्रालयातून काय मिळायला पाहिजे, काय मिळत नाही आहे किंवा काय देऊ शकतात या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत म्हणून सांगितलं होतं. पण एकानेही कमेंट केली नाही की कुठल्या तरी एका खात्याबद्दल, विशिष्ट खात्याबद्दल ही माहिती माझ्याकडे आहे आणि ही घ्या आणि या बाबतीत अजून थोडासा रिसर्च करून तुम्ही व्हिडिओ बनवा म्हणून असं कोणीच मला सांगितलं नाही. त्यासाठी मी वेळही दिला होता, म्हणजे जवळपास आठवडा ते दीड आठवडा दिला होता, म्हणजे जवळपास दहा ते बारा दिवस दिले होते की तुम्ही ते सांगाल म्हणून, पण ते सांगण्यात आलेलं नाही आहे. तुम्हाला तो मुद्दा समजला नसेल असं मी समजतो, किंवा तुम्हाला तो विषय समजला नसेल किंवा त्यात तुमचा इंटरेस्ट नसेल असं मी समजून आता मी सांगतो. पण जरी तुम्हाला त्या त्रेचाळीस खात्यांबद्दल इंटरेस्ट नसेल तरी मला व माहिती तरी सुद्धा सांगावीशी वाटते, कारण तुमचा रिस्पॉन्स एक टक्काही आलेला नाही आहे मला त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या मुद्द्यासाठी. तरी मी सांगू इच्छितो, कारण मला सांगावंसं वाटतं, कारण माझं मला एक वाटतं की तुम्ही जे कोणी व्हिडिओ माझे बघतायत किंवा दोन अडीच हजार माझे काही जे काही सबस्क्रायबर्स आहेत त्यापैकी चोवीसशे किंवा दोन हजार सबस्क्रायबर्स किंवा दोन हजार जे काही व्हिडिओ बघतात माझे लोक, त्यांना जरी फायदा झाला नसेल किंवा त्यांना जरी त्या गोष्टीचा फायदा करून घ्यायचा नसेल तरी पण तरी पण त्यातला एक व्यक्ती दोन हजारच्या वरचा एक दोन हजार एक एका व्यक्तीला जरी माझ्या ज्या काही मुद्दे मी मांडतोय किंवा ज्या काही मी मुद्दे सांगणार आहे किंवा ज्या काही योजना किंवा ज्या काही गोष्टी आपल्याला मिळू शकतात ते सांगणार आहे, तर त्याचा फायदा त्या व्यक्तीला जरी झाला तरी पुरेसं झालं. माझं जे काही उद्देश आहे माझा, जे काही माझे प्रयत्न आहेत, जे काही कष्ट आहे माझे, तर ते सार्थकी लागले असं मी समजतो. आणि त्या व्यक्तीला जर फायदा झाला किंवा त्या व्यक्तीला जर त्या गोष्टीचा उपयोग करून घ्यायचा असेल भविष्यामध्ये किंवा सध्या, तरी सुद्धा त्या व्यक्तीला जरी फायदा झाला तरी सुद्धा मला खूप भारी वाटेल, खूप आनंद, खूप सुख, शांती, समृद्ध आनंद मला मिळू शक मिळेल असं मी समजतो. कारण माझं एक ध्येय आहे, ज्ञान दिल्याने वाढतं, ज्ञान स्वतःजवळ ठेवल्याने वाढत नसतं. कारण शिक्षक ज्या वेळेला आपल्याला ते शिकवतात त्यावेळेला ते त्यांचं ज्ञान जे काय त्यांनी साठवलेलं असतं किंवा त्यांनी घेतलेलं असतं ते आपल्यापर्यंत वाटतात, त्यावेळेला त्यांच्या ज्ञानात भर पडत असते आणि आपल्याही ज्ञानात तेव तितकीच भर पडते किंवा त्याच्याहून जास्त भर पडत असते आपण जे ऐकत असतो किंवा आपण जे शिकत असतो त्याच्यातून. त्याच्यामुळे माझा हाच मुद्दा होता की तुम्ही सांगायला हवं होतं. थोडं वाईट वाटलं पण असू दे, चला चालायचं. बरं, आजचा आपला मुद्दा आहे, पहिलं म्हणजे आपण मुख्यमंत्र्यांपासून सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्याकडे असलेलं गृह खातं आपण अशा हळूहळू टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने प्रत्येक मंत्र्याचं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे अभ्यास करून त्याचं व्यवस्थित विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत की दिव्यांगांसाठी ते काय देऊ शकतात किंवा काय दिलं पाहिजे किंवा काय देता येतं त्यांना, याबाबतीत चर्चा करणार आहोत आपण. तर पहिला घेऊया मुख्यमंत्र्यांचा मान पहिला, कारण प्रथम नागरिक म्हटलं जातं त्यांना. महाराष्ट्राचं जे काही ना नोंदणी असते तर त्यात प्रथम नागरिक म्हणून मुख्यमंत्री साहेबांची ओळख केली जाते, तर त्यांच्यापासून त्यांना पहिला मान दिला पाहिजे आपण, तर ते देतोय. तर त्यांच्याकडे असलेलं गृह खातं, गृह खातं म्हणजे काय तर पोलीस खातं, जे काही सुरक्षा, जी काही महाराष्ट्राची सुरक्षा असेल किंवा महाराष्ट्राचे जे काही कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याचं कार्य या व्यक्तीकडे असतं किंवा या मंत्रालयाकडे असते, या खात्याकडे असतं. त्याच्यामुळे तिथे लागणारा पोलीस फोर्स असेल किंवा जे काही अतिरिक्त जे काही फोर्स लागतो तर त्याची नेमणूक करणं असेल किंवा त्याचं त्याचं जे काही व्यवस्थापन बघणं असतं तर ते सर्वस्वी या गृहमंत्र्यांच्याकडे असते. तर ते गृहमंत्री आहेत आपल्या आत्ता हे देवेंद्र फडणवीसजी. म्हणजे मी एक विसलं प्रस्तावना दिली याची की गृह खातं म्हणजे काय, तर गृह खात्यामध्ये आता होऊ काय शकतं, म्हणजे काय होऊ शकतं आणि काय झालं पाहिजे या बाबतीत आपण आता चर्चा करूया. तर आता मुख्यमंत्र्यांनी म्हणजे मुख्यमंत्री आता आहेत ते, पण ज्या वेळेला उपमुख्यमंत्री होते ते आणि एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांचा जाहीरनामा ज्या वेळेला आला होता, भाजपचा असेल, शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, यात ठळकपणे लिहिलं होतं की पंचवीस हजार महिलांना आम्ही पोलीस भरतीमध्ये पोलीस भरती करून घेणार आहोत म्हणून. तर गृह खातं पोलीस खात्याचंच येतं, त्याच्यामुळे आता तुम्ही ती गृह खात्याची म्हणजे जी काय पोलीस भरती आहे तर ती महिलांची पोलीस भरती पंचवीस हजार महिलांना पोलीस भरतीमध्ये समाविष्ट करून घेणार म्हणून सांगितलं होतं, तर ते कधी घेणार आहात हा माझा पहिला प्रश्न आहे. प्रश्न म्हणण्यापेक्षा प्रश्न म्हणण्यापेक्षा एक विचारणा आहे तुम्हाला की कधी घेणार आहात. बरं, ते घेणार आहात त्या ज्या वेळेला घ्याल त्यावेळेला आम्हालाही त्यात आरक्षण हवं. जसं तुम्ही S C N T ओबीसीना आरक्षण देणार आहात किंवा दिलेले आहे, तसंच दिव्यांगांनाही आरक्षण असलं पाहिजे, दिव्यांग महिलाही त्यामध्ये घेतल्या पाहिजेत, हे माझं म्हणणं आहे. आणि त्यात येतं घ्यायला म्हणजे नियमच तसं सांगतो, कायदेच तसे सांगतात की दिव्यांगांनाही पोलीस भरती प्रयत्न करता येतो. हा एक खूप मोठा प्रश्न म्हणू शकतो आपण की खूप छोटा म्हणू शकतो, हा प्रत्येकाच्या मेंटॅलिटीवरती आहे. कारण का कोणाला कितपत माहिती आहे किंवा कोणाला कितपत नॉलेज आहे त्याच्यावरती तो प्रश्न मोठा किंवा छोटा ठरू शकतो. कारण ज्याला माझ्याकडे आता नॉलेज त्याचा आहे त्याच्यानंतर त्याच्यामुळे मला तो प्रश्न छोटा वाटू शकतो, पण ज्याच्याकडे काहीच नॉलेज नाही पोलीस भरती बाबतीत त्याला हा प्रश्न म्हणजे खूप मोठा आहे. आणि हा शंकास्पद प्रश्न आहे की आम्हाला पोलीस भरतीला प्रयत्न करता येत नाहीत असं बऱ्यापैकी लोकांना वाटतं. कारण का आपण दिव्यांग आहोत, आपल्याला एक हात नाही आहे, एक पाय नाही आहे किंवा दोन हात नाही आहेत, दोन पाय नाही आहेत किंवा दोन्ही डोळे नाही आहेत किंवा कानाने ऐकू येत नाही किंवा बोलता येत नाही म्हणून आपण भरतीला प्रयत्न करू शकत नाही असं वाटत असतं, पण हे साफ चुकीचं मत आहे. इथे दिव्यांगांनाही भरतीसाठी प्रयत्न करता येतात. माझे कित्येक मित्रमैत्रीण असतील ते पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतायत. एकेकांचे तर जवळपास पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के त्यांचे पायाचे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे पोलिओ झालेला असेल किंवा बाकीच्या गोष्टी, अंध आहेत ते, लो विजन आहेत किंवा मूकबधीर आहेत, कर्णबधीर आहेत, असे भरपूर सारे करतायत. फक्त काय असतं, नॉर्मल व्यक्तीला जे काही जे काही नियम अटी असतात तर त्यामध्ये आपल्याला थोडी शिथिलता असते. म्हणजे त्यांच्या छातीचं मोजण्याचा प्रकार म्हणा किंवा उंची मोजण्याचं, त्यांना उंची किती लागत असेल तर त्याच्यातून आपल्याला त्यातून वगळलं जातं म्हणा, किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी नियमामध्ये थोडी शिथिलता असते आपल्यामध्ये, तर त्यामध्ये दिव्यांगांनाही घेतलं पाहिजे. हे सांगणं होतं माझं देवेंद्र फडणवीसजींना की जी पोलीस भरती ला म्हणजे लाडक्या त्यांच्या बहिणींना जी पोलीस भरती काढणार आहात तुम्ही, पंचवीस हजार महिलांना पोलीसमध्ये भरती करून घेणार आहात, तर त्यामध्ये दिव्यांगांनाही सामील करून घेतलं पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे. परत होमगार्ड, होमगार्डची पण होमगार्ड असेल, होमगार्डची सुविधेमध्ये सुद्धा होमगार्डमध्ये सुद्धा दिव्यांगांना आरक्षण मिळालं पाहिजे. परत जे तुमचं पोलीस मित्र असतात तर ते पोलीस मित्रांमध्ये सुद्धा दिव्यांगांना जर सामील करता करून घेता आलं तर खूप चांगलं होऊ शकतं. कारण पोलीस मित्र हे प्रत्येक गावामध्ये असतात आणि त्यांना सुद्धा सरकार म्हणजे थोडी बहुत मदत करत असतं, तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना जर घेतलं तर खूप चांगलं सहकार्य दिव्यांगांसाठी होऊ शकतं आणि दिव्यांगांच्या हाताला काम मिळू शकतं. किंवा जे महाराष्ट्र लेवलला म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही दंगे होतात किंवा दंगे ते झाल्यानंतर जी ती पोलीस येते, एक्स्ट्रा पोलीस असते, ते एक्स्ट्रा पोलीस फोर्स असतो, तर त्याच्यासाठी त्याच्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना आरक्षण दिलं पाहिजे. कारण ते भले दिव्यांग ग्राउंडवरती येऊ शकत नाहीत किंवा भले दिव्यांग त्या दंगा दंगा झालेला किंवा काही अन्न म्हणजे काही आपत्कालीन व्यव परिस्थिती आली म्हणजे पूर असेल किंवा बाकीच्या ज्या काही घटना घडतात तर त्यावेळेला ते दिव्यांग तिथे मदत करू शकत नाहीत, बरोबर आहे. पण पण ते जे ऑफिस स्टाफचं काम असतं किंवा आता पोलीस पोलीस याच्यामध्ये पण सुद्धा क्लार्कचं असतं किंवा त्यांचे किराणा स्टोअर्स असतात, लॅब लॅब असते, भरपूर साऱ्या अशा गोष्टी असतात तिथं दिव्यांग आरामशीर काम करू शकतात. किंवा ऑफिस लेवलचं काम, जिथं ऑफिस लेवलचं काम असतं तिथं दिव्यांग आरामशीर काम करू शकतात. त्याच्यामुळे दिव्यांगाला किमान थोडं तरी आरक्षण तिथं दिलं पाहिजे आणि दिव्यांगांचाही विचार केला पाहिजे. कर केला जातोय पण त्यात थोडी अजून जरा भर टाकली पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी. कारण देवेंद्र फडणवीस जी अशी एक व्यक्ती आहे जी जवळपास दोन हजार चौदा पासून गृह खातं चालवत आलेली आहे किंवा गृह खातं त्यांच्याकडे आहे. मध्ये एक दोन अडीच वर्ष नव्हतं, ते देशमुखांकडे होतं, पण आता जो ज्या वेळेला महायुतीची सत्ता असेल किंवा शिवसेना आणि भाजपची सत्ता असेल त्यावेळेला मात्र देवेंद्र फडणवीस जी यांच्याकडेच गृह खातं राहिलं आहे. त्याच्यामुळे त्यांचा त्याच्यात अभ्यास आहे, त्याच्यातून ते मार्ग काढतात, मार्ग काढायला त्यांना येतात, कारण ते स्वतः एक वकील आहेत. एक वकील असल्यामुळे त्यांना त्यातले जे काही खाच म्हणजे ज्या काही त्रुटी किंवा ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सगळ्या माहीत आहेत. त्याच्यामुळे एक माझी एक नम्रतेची विनंती होती देवेंद्र फडणवीसजींना की जसं लाडक्या बहिणींना न्याय देण्याचा प्रयत्न करता तुम्ही किंवा प्रत्येक एका व्यक्तीला महाराष्ट्रातील राहणाऱ्या प्रत्येक एका व्यक्तीला न्याय देण्याचा प्रयत्न करताय, तसाच दिव्यांगांनाही या गृह खात्यामार्फत न्याय देण्याचा प्रयत्न करा आणि दिव्यांगालाही त्याच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न नक्की करा याची एक विनंती करतो. आणि तुम्हालाही आता इथून पुढचे मुद्दे आपले दुसऱ्या प्रत्येक मंत्र्यांबद्दल असतील, म्हणजे मग ते अजित पवार असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील किंवा मग अजून ब-, बरेच आहेत, चंद्रशेखरजी बावनकुळे असतील किंवा चंद्रकांतदादा पाटील असतील, असे भरपूर सारे, किंवा ध-, धनंजय मुंडे जे असतील, असे भरपूर, हसन मुश्रीफ जे आहेत, असे भरपूर सारे मंत्री आहेत. तर त्यांच्या मंत्र्यांच्या त्या त्यांच्याकडे जे असणारे खाते आहेत त्या खात्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत किंवा त्या खात्यांबद्दल मधून आपल्याला काय मिळू शकतं किंवा काय मिळायला पाहिजे किंवा काय मिळायला हवं होतं आणि अजून काय देऊ शकतात ते, या बाबतीत आपण चर्चा करतच राहणार आहोत. तर, तर गृह खात्याबद्दल तुम्हाला माहिती आवडली असेल किंवा समजली असेल अशी आशा ठेवतो. आणि काही जरी समजलं नसेल या खात्यामध्ये बाबतीत तरी, तरी सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता मला. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.